तो हा उतरील पार. जो भव दुस्तर आहे, जो भव सिंधू सागर आहे, तो तुम्हाला पार करून देणारा आहे. तो कोण आहे त्याचं नाव नाही घेतलं, पण तो कसा आहे बहु अनंत हे नामजा तिसऱ्या चरणात सांगतात. निश्चित तो कृपे आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवडी, असा तो देव आहे. त्यासाठी तुम्ही त्याचं चिंतन केलं पाहिजे, कारण त्याच्या चिंतनानंच तो प्राप्त असावं. कोळशामध्ये हिरा असेल तर यामध्ये कोळसा नसावा, पाण्यात नाव असेल नसावं. तसं राजकारणात परमार्थ केला तर चालेल, पण परमार्थ काड्या करायच्या नाही. हे शुद्ध ठेवा आणि जेवढं चांगल्या अंतकरणानं कराल तेवढा तुम्हाला चांगला निश्चितच अनुभव येईल. परमार्थाचा अनुभव फार चांगला आहे, तो घेण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी स्थिर राहा, चांगला भाव ठेवा. तरुणांना विनंती, इथपर्यंत येत चला. जो अंतकरणातला भाव, हे बघा, आपण फार पुण्याईच्या काळात जन्माला आलो असं म्हणावं लागेल. प्रभू श्रीरामांचं मंदिर आपण पाहिलंय, भगवान परमात्म्याची स्थापना आपण पाहिली, म्हणजे आपण खऱ्या अर्थानं भाग्यवान आहोत, लक्षात ठेवा. मग राम राज्यात जर जन्माला आलोय आपण, मग राम राज्य म्हणजे धर्मराज्य, आणि धर्मराज्य म्हणजे काय? जिथे अधर्म केला जात नाही. अरे जिथे खऱ्या अर्थानं सात्विकता आहे, जिथे निश्चितच धर्माचं पालन केलं जातं. धर्म कसा टिकवता येईल याचा विचार करा आणि निश्चित धर्म जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येईल तेव्हा तेव्हा उभं राहा. निश्चित धर्म रक्षणाकरिता, धर्म टिकवण्याकरिता धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अशा परीने सर्वांच्या हाताला टाळी, थांबा जरा तालात वाजूया, तालात वाजू आणि मुखानं थांबा जरा तालात वाजू, मुखानं देवाचं भजन. शेवटपर्यंतच्या माणसात जे ज्यांना ज्यांना माझा आवाज जातोय तिथपर्यंतच्या माणसानं, इथपर्यंतच्या माणसानं प्रत्येकाच्या हातानं टाळी, प्रत्येकाच्या मुखानं देवाचं नाव घेत आलंच पाहिजे. प्रत्येकाला हाताने टाळी, मुखानं देवाचं भजन आहे. विठोबा रखुमाई छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, प्रभू श्री रामचंद्र भगवान की, गो माता की. बरं झालं ना भजन, भजन बरं झालं ना. पोटासाठी भोजन आणि मनासाठी भजन. भोजन आणि भजन चांगलं ठेवा, कारण या दोन गोष्टी सात्विकता असेल तर परमार्थ करायची गरज नाही. लवकरात लवकर करा, वेळ घालवू नका, कारण माहित नाही हे कुठपर्यंत आहे. बस झालं, बस बस बस. नंतर
नाही रे, नाही नाही, शपथ नाही.
बुका लावते की नाही लावते, नीट हार घालते की नाही घालते, सगळ्यांचं लक्ष तिकडे. इकडे किती मोठा माईक जोडा तिकडेच पाहत बसले. म्हणून म्हणलं त्यांचं उरकू द्या मग आपलं चालू करू. काय माणसाचं मन आहे, नाही तिकडे धावते. अहो कीर्तनात बसल्या तरी काही काही गप्प बसत नाही. हिचं असं काय बडबड राहते. नाही तुमचा नाही, यांच्या लवकर ध्यानात येईल. हा नंतर संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अनंत वाचाळ बरळ ती बरळंता कैसेनी गोपाळ. प्रत्येकाला प्रमाण आहे. अरे नाही ती बडबड करण्यात काय व्यर्थ घालवता. लवकरात लवकर भगवंताचं चिंतन करा. का माहित नाही किती दिवस आहे. अहो 30 आणि 35 मध्ये हार्ट अटॅक आहे. काय माणसानं माणसाच्या जीवनाला खराब केलंय. कधीतरी तरुणांनी विचार करा, अरे 30 आणि 35 वय कुठे जाण्याचं आहे का? हार्ट अटॅक हे एवढं ताण देतंय त्या मनाला, एवढा विचार करतंय, एवढी नकारात्मकता आणि एवढी निगेटिव्हिटी या मनामध्ये साठवली आहे माणसानं. आतल्या ब्लॉकेजेस तर झाले झाले, ते बघत बघत नाही तर मला नाही उचकी लागली. टेन्शन घेऊ नका. ही निगेटिव्हिटी कमी करायची आहे तर भगवंताचं चिंतन हरण करा. नकारात्मकता कमी झाली पाहिजे माणसाच्या जीवनातली आणि सकारात्मकता वाढली पाहिजे. त्यासाठी लवकरात लवकर भजन करा, कारण तुझा ना भरोसा ना माझा जग हे गुणाचे.
माझे.
सांग भल्या मानसा, असो चूल माती आणि मीठ भाकर ना हरीचे, मुखी गोड साखर सोडून दे धनाच्या लालसा, जग हे कुणाचे सांगल्या मानसा, कधी लागे कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी गोडी अभंगाची, कधी लवकरात लवकर भक्ती आणि भजन माणसाच्या जीवनामध्ये येऊन निश्चितच ब्रह्मरस घेई काढा तेने पेढा वारेल हा ब्रह्मरस प्रत्येकानं घ्यावा आणि अशा पद्धतीचा ब्रह्मरस सेवन करून तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा, म्हणून तुम्ही त्याला शरण जा, सर्व भावाने जा. या ठिकाणी खऱ्या अर्थानं फार सुंदर असं नियोजन आहे. आपल्या खारिकवाडा या पुण्यशा पवित्रशा भूमीमध्ये हा कीर्तनाचा किंबहुना भक्तीचा जो सोहळा होतोय हा असाच वर्षानुवर्ष वाढत राहो आणि यातमध्ये खऱ्या अर्थानं हे तेव्हा पूर्णत्वाला जाईल जेव्हा निश्चितच इथला प्रत्येक तरुण इथे हातात टाळ घेऊन उभा राहील. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपल्यावरती, त्यामुळे राजांच्या विचारानं प्रत्येकानं जगलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रत्येकाच्यात आले पाहिजेत. स्त्रियांचा आदर करण्याची दृष्टी प्रत्येक तरुणामध्ये पाहिजे. अरे व्यसन करून आपल्या जीवनाची बर्बादी करून घेऊ नका रे तरुणांनो. व्यसनाच्या आहारी जाऊन आपल्या जीवनाची बर्बादी करून घेऊ नका. माझ्या छत्रपती शिवाजी राजांच्या विचारांना आपल्या जन्माचं सार्थक करा. निश्चित काही स्वर्गासारखं आयुष्य हे तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त राजांचा विचार धारण करा, आई बापाची सेवा करा, काळे आईची सेवा करा. इकडे लक्ष द्या. धर्म टिकवा, पण धर्म कधी टिकला जाईल? घरामध्ये आई आणि गोठ्यामध्ये गाई वाचली जाईल तेव्हा आपला धर्म टिकला जाईल. मोबाईल काढा. घरामध्ये आई आणि गोठ्यामध्ये.